नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय आपण हाताळणार आहोत हा विषय जरा समजून घ्या. अनेक वेळेला तुम्ही समजून घेत नसता, त्यामुळं अडचणीमध्ये पडत असता. अंगात संचार होणं ही एक आनंदाची, भाग्याची गोष्ट आहे, यात काही वादच नाही आहे. अंगात संचार होणं ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु माझ्या डोळ्यापुढं अशी काही उदाहरणं आलेली आहेत की ज्यामुळे तुम्हाला सावध करणं गरजेचं आहे. माझ्याकडे एक बंधू आले होते आणि कोल्हापूर विभागातील एका ताईंनी त्या बंधूंची गेनमाळ केली होती आणि त्या त्यांच्या गुरु झाल्या होत्या. आता प्रश्न काय होता की त्या बंधूंच्या शरीरामध्ये 10 देवी देवतांची वारी येत होती, 10 वारी. आणि असं होत असताना त्या कोल्हापूरच्या गुरुवर्य ताईंनी काय केलं, त्यांना त्यांच्याकडून 10 देवी देवतेच्या गेनमाळी करून घेतल्या, 10 गुरुमंत्र दिले आणि एका गुरुमंत्राच्या 11 माळा असा जप करायला सांगितला. म्हणजे एकाच्या 11 माळा, अशा 8 गुरुमंत्राचे 11-11 माळा जप करायचा. जवळजवळ 80-80च्या वर ह्या माळा जात होत्या. आणि झालं काय की हे जपाला बसल्यानंतर आता 80 माळांचा जप करायचं म्हणजे नवीन ज्या व्यक्ती आहेत त्यांना एवढं सोपं नाही. त्यांना खूप त्रास व्हायला लागला, हात दुखायला लागला, मणक्याचा त्रास उद्भवला, डोकं सुन्न व्हायचं. त्याचबरोबर यांना गुरुमंत्रच लक्षात राहायचं नाही. आत्ता काळवायचा 11 माळा केल्या तर दुसरा गुरुमंत्र आता कुठला आठवायचा, असे 11 गुरुमंत्र. मग खरंच गेनमाळी अशा करायच्या असतात का किंवा गुरुमंत्र असे असतात का, याविषयी आपण चर्चा करूया. तत्पूर्वी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की पटकन जे लाईकचं बटन आहे त्याला प्रेस करा. तुम्ही लाईक केल्यानंतर माझं प्रोत्साहन वाढतं आणि आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. आता पहा, असे अनेक लोक पाहिलेत मी की कोणाच्या अंगात 8 वारी आहेत. वारी म्हणण्यापेक्षा संचार बोलतो मी. 8 संचार आहेत, 15 संचार आहेत आणि एकामागे एक एकामागे हे संचार येत असतात, घुमत असतात आणि त्या व्यक्तीलासुद्धा त्याचा गर्व वाटत असतो. तो सर्वत्र सांगत फिरत असतो, माझ्या अंगामध्ये 10 संचार आहेत, माझ्या अंगामध्ये 15 संचार आहेत. आणि काही काही तर असे लोक आहेत की ज्यांना एक संचार झाला आहे परंतु त्यावरती ते समाधानी नाहीत. त्यांना अजून वाटतंय अजून 2 देवांची वारी यावी, अजून 3 देवांची वारी यावी, अशी 5-7 वारी तर माझ्या शरीरामध्ये असावीत. आणि यापोटी ते अनेक नाना तऱ्हेचे यातना करून घेत असतात ते वारं यावं म्हणून. खरं पाहिलं तर बंधू भगिनींनो, एवढे संचार एका वेळेला एका व्यक्तीच्या शरीरामध्ये असतात का, हा वादाचा विषय आहे. याच्यावरती आपण खरं तर कधीतरी व्हिडिओ बनवूया की एवढे संचार असतात का, आणि जर एवढे संचार नसतात तर ज्यावेळेला त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये संचार होतोय त्यावेळेला ती व्यक्ती इतक्या देवांची नावं का घेत आहे, याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. आज जर ते बोलत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. तर सर्वप्रथम ज्या वेळेला तुमच्या शरीरामध्ये संचार होतो आणि त्यावेळेला गेनमाळ करण्याची प्रथा आहे, हे मी नाकारत नाही, मी सुद्धा गेनमाळ करत असतो. फक्त इतरांच्या गेनमाळी आणि माझी गेनमाळी यामध्ये फरक आहे. मी इतर डामडोल, इतर धागडदिंगा याला मान्यता न देता शास्त्रशुद्ध पद्धतीनं मंत्रांच्या आधारे गेनमाळ करत असतो. त्यामुळे मी जे गेनमाळ करतो त्याला इतरांच्यापेक्षा खूप कमी खर्च असतो. आता संचार व्हायला लागल्यानंतर गेनमाळ करायची असते आणि गेनमाळ करण्यासाठी एक गुरु आवश्यक लागतो. त्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या देवी देवतेचा, त्या संचाराची पाळणूक म्हणा, त्याची स्थापना म्हणा, त्याची गादी भरण म्हणा किंवा त्याचे बाकीचे सोपस्कर आहेत, हे आपण त्या गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करत असतो. गुरुची आवश्यकता आहेच, परंतु इथे एक फार मोठी चूक आहे की ज्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये इतके संचार होत आहेत तर इतक्या सगळ्या संचारांची गेनमाळ करायची, इतक्या संचारांना आपण गुरुमंत्र द्यायचे, असं नाही होणार. हे चुकीचं आहे. कारण संचार होऊ द्यात, तुमच्या शरीरामध्ये होत आहेत, एवढे होत आहेत, ठीक आहे, त्याचं काय ऑब्जेक्शन नाही आहे, गुरु पण तुम्हाला होतील. परंतु आत्ता जे कोल्हापूरमध्ये मॅटर झालं आहे, 10 ते 11 गुरुमंत्र दिलेत, तेवढ्या देवी देवतांच्या गेनमाळा केलेत, त्या बिचाराला इतका खर्च झाला आहे. हा खर्च होऊनच्या होऊन अजून तो समाधानी नाही, डोकं ठिकाणावर नाही त्याचं, एवढे मंत्र जपायचे, एवढ्या साधना करायच्या शक्य नाही आहे आणि आता गुरु जवळच करत नाही त्याला, त्यामुळे तो खूप त्रासात आहे. म्हणून सर्वप्रथम एक सांगतो, तुमच्या शरीरामध्ये कितीही संचार होऊ द्या, गेनमाळ ही एकाच संचाराची करायची असते, स्थापना एकाच संचाराची करायची असते, गुरुमंत्र एकाच संचाराचा द्यायचा असतो, या मताचा मी आहे. मग आता इतर वाऱ्यांचं काय करायचं? इतर वाऱ्यांना तुम्ही टाकाच्या स्वरूपात देवाऱ्यावरती स्थान देऊ शकता, रोज त्यांचं एकदा नाव घेऊ शकता, परंतु गेनमाळ ही एकाच वाऱ्याची करू शकता किंवा दोन वाऱ्यांची करू शकता, दोन वाऱ्यांची आपण स्थापना करू शकतो, परंतु इतके सगळे देव स्थापन नाही करू शकत. मग आता एक प्रश्न असा निर्माण होईल की 10 संचार आहेत, 4 संचार आहेत, 5 संचार आहेत, 3 संचार आहेत, मग त्यातला एकच संचार कसा ओळखायचा की याचीच गेनमाळ करूया, याला स्थान देऊया? तर हे त्या गुरूंच्यावर सोडा, कारण ते ओळखण्याच्या काही पद्धती आहेत. तो संचार किती तीव्र गतीने येतोय, पहिल्यांदा कोणता आला, त्या देवीदेवतेचं म्हणणं काय आहे, कोणता संचार टिकून राहील, कोणता संचार तुमचं भलं करेल, अशा अनेक ठोकताळे असतात अध्यात्मातले. तो गुरु स्वतः पाहत असतो की आपण नक्की कोणता संचार ठेवायचा आहे, कोणती गेनमाळ करून कोणता गुरुमंत्र द्यायचा आहे. त्यामुळे त्या गुरुवरती अवलंबून राहतं. माझ्याकडे येणाऱ्या लोकांचं तर मी असंच करतो की एकच गुरुमंत्र देऊन इतरांना मान देत असतो. त्यामुळं जास्त वारं अंगात घेण्याचा आग्रह करू नका. मुळात त्यात काय तथ्य आणि काय सत्य याच्यावरती व्हिडिओ बनवेन मी, त्यावेळेला तुम्हाला खोलवर समजेलच. परंतु अनेक वारी घ्यायची, अनेक व्याप करत बसायचं गरज नाही. एकावरच टिकायचं आपल्याला, एकावरच टिकायचं आहे, एकाचीच भक्ती करायचं आहे. गुरुमंत्रसुद्धा एक असावा किंवा जर तुम्ही वेगवेगळ्या साधना करत असाल तर एक दोन साधनेच्या दृष्टिकोनातून ठीक आहे, 1 2 3 होऊ शकतो, परंतु 10 10 11 11 गुरुमंत्र घ्यायचे म्हणजे याला काय अर्थच नाही. काय त्या अध्यात्मामध्ये काय रसच राहिला नाही, काही तथ्य नाही. त्याचबरोबर इतक्या सगळ्या गेनमाळ करत असताना तेवढा खर्च करण्याची गरज काय, म्हणून हे सुद्धा करण्याची गरज नाही. फक्त गुरु जर जाणकार असेल तर गुरु ओळखतो की कोणत्या वारात ठेवायचं आहे, कोणत्या वारीची गेनमाळ करायची, स्थापना करायची किंवा गुरुमंत्र नक्की कोणता द्यायचा, इतर वाऱ्यांना मान कसा द्यायचा, हे सगळं गुरु समजत घेत असतो. माझ्याकडे तर इतके वारे येणारे लोक कितीतरी आलेले आहेत, त्यांचं आता भलं चाललंय, मी त्यांचे गेनमाळ व्यवस्थित केलेले आहे, गुरुमंत्र दिलेला आहे आणि एकदम व्यवस्थित चाललंय, काय अडचण नाही. त्यामुळं जास्त वार अंगात यावी, संचार यावे असा पण आग्रह धरू नका. जो संचार आलाय त्याचा मान सन्मान करून त्याच्यावरच टिकून राहा. कारण शेवट अध्यात्माचं गणित काय सांगतं, एकावरच लक्ष द्या, एकालाच भजा, पूजा, भक्ती करा, तर आपण तिथपर्यंत पोचू. याचं थोडं करायचं, त्याचं थोडं करायचं, त्याचं थोडं करायचं, यामध्ये संपूर्ण आयुष्य जरी निघून गेलं तरी काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही नुसतं पळतच राहाल. आणि आज इतकं दुःख वाटतं, इतकं दुःख वाटतं की खूप रागसुद्धा येतो ह्या क्षेत्राचा, की लोक इतके पळतायत, इतके पळतायत, योग्य मार्गदर्शन नाही आणि लोकांच्या पण चूक आहेत, नुसते पळत राहिलेत, नुसते पळत राहिलेत, कधी इकडं कधी तिकडं, कधी तिकडं कधी तिकडं. अरे नाही, तुम्ही कुठंही जा, काहीही करा, पण एका ठिकाणी काही दिवस टिकून राहा.
त्याशिवाय तुम्हाला कसा अनुभव येईल? नुसतं पळत राहिलाय, नुसतं पळत राहिलाय आणि यातून अनेक व्याप, अनेक त्रास उद्भवत असतात, पैसे जात असतात, वेळ जात असते, आयुष्यात काहीच होत नाही, काहीच होत नाही. आत्तासुद्धा 8 लाख गेले, 9 लाख गेले, 3 लाख गेले, 4 लाख गेले गेनमाळीला, असे लोक येतात. आश्चर्य वाटतं. तोपर्यंत तुम्ही काय विचार करत होता? तुम्हाला काय अक्कलच नव्हती का? काहीच कळत नव्हतं का? एवढे पैसे गेले तरी उपयोग नाही. अध्यात्मामध्ये खरकडात. कारण अध्यात्म म्हणजे हा सगळा बाजार बाजूला ठेवून त्या प्रभूला आपल्या मनामध्ये स्थापित करणं. जर मला त्याला स्थापित करता येत नसेल तर बाकीचा बाजार कितीही मांडला, कितीही बँड लावून मी गेनमाळी केल्या किंवा काहीही केलं तरी पण जोपर्यंत माझ्या ईश्वराला, प्रभूला माझ्या हृदयामध्ये मी स्थान देऊ शकत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोगच नाही. म्हणून गेनमाळ करत असताना एकाचीच व्हावी आणि गुरुमंत्रसुद्धा कमीत कमी असावे. जास्तीत जास्त गुरुमंत्र झाले तर त्याचासुद्धा उपयोग होणार नाही. आणि जास्ती देवदेवता असल्या तरीसुद्धा एकाच देवदेवतेवर फोकस करून त्या देवीदेवतेला समोर ठेवून किंवा एक एक सोडून दोन, जास्तीत जास्त दोन यांना डोळ्यापुढं ठेवूनच ते गेनमाळ करावी आणि त्यांची स्थापना करावी. अनेक देवीदेवतांची गेनमाळ करताना, स्थापना करताना प्रॉब्लेम येऊ शकतो आणि अध्यात्मात हाती काहीच लागत नाही. त्याचबरोबर माझं आपलं सांगणं आहे की अनेक वेळेला काही लोकांचे गेनमाळी फसलेले आहेत, एवढे खर्च करून सुद्धा उपयोग झालेला नाही आणि मग ते म्हणतात आता दुसरीकडे जाऊ, दुसरीकडे गेलं तर मग ते म्हणतात पुन्हा गेनमाळ करा, मग आता पुन्हा तेवढाच खर्च करायचा, पुन्हा तेच करायचं. तर या पचड्यामध्ये पडू नका. असं जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काय असेल तर हा जो नंबर दिला आहे इथं मला फोन करा, तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येऊ शकता. पुन्हा डबल गेनमाळ करण्याची गरज नाही. त्या गुरुने जे काही चुकवलं ते बरोबर करून घेता येतं, सुधरवता येतं. पैशाचा बाजार जास्त करण्याची गरज नाही. त्याचबरोबर गेनमाळ असो, गुरुमंत्र असो किंवा काही तुम्हाला या क्षेत्रातल्या काही अडचणी असतील तर आपण या फोनवरती मला फोन करू शकता. हा फोन नंबर निःशुल्क आहे. त्यानंतर आपल्या चर्चेमध्ये सर्व गोष्टी ठरवल्या जातात. तसेच ध्यानधारणा योग शिबिर मी दर महिन्यामध्ये घेत असतो आणि जानेवारी महिन्यामध्ये मी केवळ एकच शिबिर घेणार आहे, कारण मला इतर कामाच्या व्यापातून जमणार नाही. तर हे शिबिर 21 ते 26 या दरम्यान, ह्या तारखांच्या दरम्यान होईल. त्या तारखा तुम्हाला मी अगोदर कळवेन, परंतु एकच शिबिर असल्यामुळं संख्या जास्त होणार आहे लोकांची. म्हणून आज व्हिडिओ पाहिल्याबरोबर तुम्ही व्हिडिओला रजिस्ट्रेशन करा, या नंबरवर फोन करून शिबिराविषयी सविस्तर माहिती घ्या. याची फी 1500 रुपये आहे. हे शिबिर 11 ते 5 एक दिवशी असतं आणि या शिबिरामध्ये खूप काही अनुभव येत असतात, ते तुम्ही व्हिडिओ पाहिले, मी आता नंतरही व्हिडिओ टाकणार आहे. जय आदिशक्ती.